या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सुळकूड येथील ग्रामपंचायतमध्ये आगामी गणेश चतुर्थीच्या नियोजन बैठक पार पडली. सुळकूडमधील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ बैठकीत सहभागी झाले होते. बैठकीस मार्गदर्शन करण्यासाठी कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार हे उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा करा. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी आवश्यक ते सर्व परवाने घेणे बंधनकारक आहे. त्यासाठी एक खिडकी सुरू करण्यात येते. सर्व मंडळाने प्रशासनाच्या नियमांचे पालन केले पाहिजे. समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे वर्तन करू नये. उत्सव काळात गणेश मूर्तीजवळ 1 ते 2 मंडळाचे कार्यकर्ते दिवसा व रात्री असलेच पाहिजेत. वाहतुकीस कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्या. कोणत्याही मंडळास कोणत्याही परिस्थितीत महिला नृत्यांगणांना परवानगी दिली जाणार नाही. वर्गणीसाठी नागरिकांच्यावर सक्ती करू नका. पोलीस प्रशासनाच्या नियमांचे उल्लंघन करेल त्यांची गय केली जाणार नाही असे ठणकावले. बैठकीच्या सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक पोलीस पाटील नितीन कांबळी यांनी केले, तर बैठकीसाठी आभार उपसरपंच दादासाहेब चवई, सरपंच अर्चना परीट, सुरेश घाटे, युवराज पाटील, सुकुमार हेगडे यांच्यासह सुळकूडमधील गणेश मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.